नमस्कार. आज दिनांक 19/9/2024, वार गुरुवार. K. D. Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. हा चॅनल अजूनही आपण जर सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशन ह्या ताबडतोब मिळतील. आणि आपल्याला ह्या व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, जेणेकरून आम्ही ज्या व्हिडिओ ज्या तळमळीने बनवतोय तर त्या आवडत असेल तर लाईक केल्यानंतर आमचाही उत्साह वाढतो की आपल्याला त्या आवडत आहेत. म्हणून ही माझी नम्र विनंती असेल की जी व्हिडिओ तुम्हाला आवडती ती लाईक करायला विसरू नका. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी शेतकऱ्यांना एक दिलासा मागच्या वर्षीही चांगला मिळाला, कारण आपण फसत होता, आणि या वर्षी त्याच्यापेक्षाही जास्त दिलासा हा मागच्या अनुभवामुळे शेतकरी बांधवांना शॉर्टेज पिरियडमध्ये जाग्यावर आणि मार्केट हे दोन्ही तपासताना मिळत असताना मला पाहायला भेटलं. ज्योती सणाचा इफेक्ट आपल्याला होईल हे सांगितलं आणि 17 तारीख, 18 तारीख, काल 18 तारीख समज मार्केट बंद होतं, पण 19 तारीख आज पाहिली तर 17लाही करंट झाला किंवा त्याच्या अगोदर 16 रविवारपासूनच 15पासूनच करंट झाला. परंतु पहिल्या टप्प्यात माल थोडेसे आपण सांगितल्यामुळे 2 दिवस कमी आले, परंतु जास्ती माल येऊन परवाही रेट चांगले राहिले आणि आजही रेट कडाडले. ज्यांचा जागेवरती 200 रुपये कॅरेटनी उक्ता मागितलेला माल ज्योती सणामुळं 1300 रुपये कॅरेटनी गेल्याच्या नंतर मला एक समाधान वाटलं की होणारं शेतकऱ्याचं नुकसान हे आपण टाळायला कुठंतरी कारणीभूत ठरतोय. आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला जोपर्यंत चांगला माल असतो तोपर्यंत आपण चांगला मार्केटला जाईल किंवा जागेवर जाईल ही भावना ठेवतो, परंतु हलका माल असताना सुद्धा ज्याचे पैसे वाढतात खऱ्या अर्थानं त्याच्यात मला पण समाधान आहे. कारण तुम्ही दुर्लक्ष करू नका, शेवटच्या फळापर्यंत दुर्लक्ष करू नका, अगदी डॅमेजला दुर्लक्ष करू नका. 20-20 रुपये किलो, 30-30 रुपये किलो डॅमेज जातोय किंवा किंबहुना 50 रुपये किलोपर्यंत डॅमेज विकला जातोय. ही खरं तर या वर्षीची खूप मोठी कमाई आहे की जे मार्केटिंगमध्ये आपण त्याच्यात बदल करताना आपण तुम्ही मिळून एक विचाराची सांगड घालत असताना एक शेतकऱ्यांना कुठंतरी चांगला फायदा होतोय. आणि ज्यांना शेतकऱ्यांना 1.5 लाख रुपये व्हायचं होतं 25 गुंठ्यावाले, आज मी मुलाखत प्रसारित केलेली आहे, त्यांना 5-5.5 लाख रुपये जर 3-3.5-4 लाख रुपये जर वाढत असतील तर मला खऱ्या अर्थानं जो छोटा शेतकरी आहे, जो आज त्याला शेती कमी आहे आणि त्याचं उत्पन्न फक्त शेती आहे किंवा मोलमजुरी करावं लागते किंवा इतर ठिकाणी कामावर जावं लागते, त्याच्या घरामध्ये आज चांगल्या पद्धतीनं दिवाळी साजरी होते आहे, दररोज बोनस भेटतोय आणि खऱ्या अर्थानं त्या शेतकऱ्याची स्वप्न पूर्ण होत आहेत. याचा आनंद जसा तुम्हालाही आहे तसा मलाही आहे.
बऱ्याच शेतकऱ्यांची स्वप्न छपरामध्ये राहत असताना ही पत्र्याच्या घरात जायचं स्वप्न असतं, पण या डाळिंबामुळं छपराच्या घरातून आपण बिल्डिंगच्या घरात जात आहे. कंस्ट्रक्शनच्या माध्यमातून आपण इमारत उभी करताय. खऱ्या अर्थानं आज जे स्वप्न तुमचं पूर्ण होतंय त्याचा सार्थ अभिमान मला होत असताना आपण फसू नका आणि इतर जर कोण आपला बांधव फसत असेल तर त्याला मोकळं मार्केटपर्यंत पाठवा, मार्केटची परिस्थिती पाहू द्या आणि जाग्यावरती ज्या पद्धतीने चांगला ग्राहक असेल तर नक्कीच द्या. पण जर आपल्याला फसवत असेल तर आपण कायम त्याच्यामध्ये अडचणीत राहत असताना कुठंतरी मार्केटिंगचा फायदा घेऊन जर त्या अडचणीतून आपण बाहेर पडत असाल तर हे स्वप्न आपलं मार्केटिंगच्या माध्यमातून जे अधुरं राहिलेलं काही आपलं स्वप्न असेल ते पूर्ण होऊ शकतं. म्हणून मार्केटिंगचा किती फायदा होतो हे शेतकरी बोलून दाखवत आहेत. ज्योती सणाच्यामुळं आज मार्केटला नक्कीच आवक वाढली, परंतु माल चांगल्या मालाचे तर रेट राहिलेच, पण मीडियम मालाचे सुद्धा रेट ज्यावेळेस वाढले त्यावेळेस खऱ्या अर्थानं शेतकरी सुखावला, आनंदी होऊन गेला आणि त्याच्या चेहऱ्यावरचं समाधान पाहताना मला सुद्धा आनंद वाटला. आज जरी ज्योतिया आज उद्या इफेक्ट दिसेल, परंतु त्यानंतर वेळोवेळी छटपूजा, नवरात्र याचेही आपल्याला इफेक्ट मिळणार आहेत. परंतु आता माल थांबवण्यापेक्षा आपण माल विरळते विरळते ठेवा. मागं पुढं पाऊस आला तर डाग येऊ नयेत आणि हे जे रेट आहेत ह्याच्यापेक्षाही रेट वाढले पाहिजेत, ह्याच्यापेक्षा रेट वाढले पाहिजेत ही अपेक्षा आता ठेवू नका. हे रेट खूपच चांगले आहेत, साईज कमी आहे, उन्हाळ्यातले माल आहेत. अगदी 50 ग्रॅम गुटीपासून तर 200, 250, 300 ग्रॅमचे जास्त माल मार्केटमध्ये पाहायला भेटत आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये आता कुठंतरी एक आपल्याला दिलासा मिळत असताना क्लायमेटनी आपलं नुकसान होऊ नये हे पण आपण काळजी घेतली पाहिजे आणि गाड्या जेवढ्या लवकर आणता येतील तेवढ्या आपण पुणे मार्केटला आणल्या पाहिजे. खऱ्या अर्थानं काही शेतकरी Nashik ला जात आहेत. Nashik चे शेतकरी ज्यावेळेस चांगल्या मालाची माहिती इकडे घेऊन येत आहेत त्यावेळेस 10-10, 20-20 रुपये पुण्यात वाढत आहेत. परंतु मी शेतकरी बांधवांना सांगू शकतो 5-10% हा फरक हा निश्चित पुण्यामध्ये असताना फक्त मीडियम माल जे आहेत ते महाराष्ट्रात सगळीकडे जरी रेट चांगले निघत असतील असं आपल्याला वाटत असलं तरी आपल्याकडे जे ग्राहक वर्ग त्याला रेट Nashik मध्ये देतोय, पुणे इंदापूरमध्ये देतोय, तो सर्वाधिक रेट आपल्याकडे मिळत असताना शेतकऱ्यांची पसंती ही Nashik मध्ये, इंदापूरमध्ये आणि त्याचबरोबर पुण्याला भेटत असताना शेतकरी अगदी यूट्यूब चॅनलवर जे बोलतोय ते तंतोतंत खरं होतंय असे तिन्ही मार्केटचे अनुभव सांगतायत. आणि म्हणून शेतकऱ्यांना एक दिलासा डाळिंबामध्ये तर नक्कीच भेटलेला आहे. परंतु त्याचबरोबर मी परवा दिवशी ड्रॅगन फ्रूटच्या बाबतीमध्ये सुद्धा आपल्याला सांगितलं की पुणे असेल, Nashik असेल, या ठिकाणी ड्रॅगन फ्रूटचे सुद्धा आपल्याला रेट चांगले भेटतायत. 245 रुपये किलो ज्यावेळेस ड्रॅगन फ्रूट हा पुण्यामध्ये विकला जातोय, तर आता सध्या चिकनगुन्या आणि डेंग्यूची साथ जी पसरलेली आहे त्याचाही फायदा आपल्याला नक्कीच भेटतोय. परंतु खऱ्या अर्थानं अपेक्षेपेक्षा जास्त पैसे नक्कीच बनतायत, परंतु हे मार्केटिंगचा फायदा हा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्याला दररोजची घडामोड सांगितल्यामुळं हे आपल्याला पाहायला भेटतोय. नाहीतर जाग्यावरती ड्रॅगन फ्रूट असेल, पेरू असतील, या सुद्धा बागावर जाग्यावर जात आहेत, त्यांचे सुद्धा कमी रेटमध्ये ज्याला अनुभवायला भेटतात जागेवरती सौदे किंवा इतर मार्केटला, ते मार्केटला आल्याच्या नंतर पुण्यामध्ये, Nashik मध्ये शेतकरी खूप समाधानी होत आहेत. आणि म्हणून मी सांगतो की Golden Sitafal असेल, पेरू असेल किंवा याच्यामध्ये ड्रॅगन फ्रूट असेल, ह्या तिन्ही आयटमला बाजारपेठ आपण परराज्यात देत असताना त्याचा नक्कीच आपण आता फायदा घेणं गरजेचं आहे. आणि जो जशा पद्धतीने माल लागतोय, लोकल असेल तर लोकलच्या हिशोबाने आणि बाहेर असेल तर बाहेरच्या हिशोबाने आपण माल तोडला तर आपण परराज्यात मार्केटिंग केलं तर Golden Sitafal, पेरू आणि ड्रॅगन फ्रूट याचे सुद्धा डाळिंबाप्रमाणे आपण पैसे वाढवू शकतो. हे शेतकरी आता समाधानाने बोलून दाखवताना मलाही वाटतंय की कुठंतरी आम्ही तुम्हाला सावध करतोय आणि त्याचा मार्केटिंगमध्ये नक्कीच फायदा होतोय. असो, बऱ्यापैकी शेतकरी बांधव आज जवळजवळ 20-21 हजार सबस्क्रायबर झाले आणि प्रत्येकाच्या घराघरामध्ये यूट्यूब चॅनल पोहोचला, त्याच्या माध्यमातून आपला नक्कीच फायदा होतोय. त्याचबरोबर यूट्यूब चॅनलमध्ये मी शेतकऱ्यांशी जे संवाद साधतोय, फोनवर ऑडिओ क्लिप देतोय, ह्या ऑडिओ क्लिपमध्ये अगदी कळत नकळत शेतकरी जसा आहे तसा बोलता होतो. शेठ माझं असं झालं तुमच्याकडे आल्यामुळं, नाहीतर जागेवर अशी परिस्थिती, इतर मार्केटला असं होतं, जे जे फायदे तोटे ते त्याच्या बोली भाषेतनं ज्यावेळेस बोलून दाखवतोय ते अगदी सिंपल भाषा, ती आपल्याला पटणारी. आणि आम्ही त्याचे जे प्रश्न आहेत तेच प्रश्न तुमचे आहेत, तेच प्रश्न आपण आपल्या मनातले सगळ्यांनी मला विचारण्यापेक्षा आम्ही जे बोलतोय त्याच्या माध्यमातून तुमचे बरेचसे प्रश्न सुटणार आहेत. कधी बाजार वाढणार आहेत का पडणार आहेत, पुढं काय परिस्थिती राहणार आहे, 2 वर्षांनी 4 वर्षांनी काय राहणार आहे, असं सहज बोलून शेतकरी प्रश्न विचारतो, त्याची उत्तर आम्ही देत असतो. आणि म्हणून ह्याही ऑडिओ क्लिप आपण जरूर ऐकताय आणि ऐकत राहा, जेणेकरून आपल्याला दररोजच्या मेमरीमध्ये आपला फायदा होईल. आणि माल विरळून विरळून काढा ही संकल्पना ज्यावेळेस आपण शेतकऱ्यांना सांगितली तेही फायदेशीर. ज्यावेळेस 2-2 महिने बाग आपण काढताय त्यावेळेस नक्कीच त्याचाही शेतकऱ्याला फायदा होतोय. आणि म्हणून या सर्वच गोष्टी होत असताना आता जाग्यावर द्यावं की मार्केटला द्यावं ही ज्यावेळेस संकल्पना आली डोक्यामध्ये, तर मी शेतकऱ्यांना सांगतो की 2 लाईनी आपल्या नाहीच आहेत, त्या मार्केटिंग करा. जसा व्यापारी शॉर्टिंग करून जाग्यावर घेतोय त्याच पद्धतीने आपण जाग्यावरती चांगला माल बाजूला काढा, हलका माल बाजूला काढा आणि त्याचं ॲव्हरेज तपासा. आणि ते ॲव्हरेज तपासताना जर चांगलं जागेवरती ॲव्हरेज भेटत असेल तर बिंदास जाग्यावर द्या. पण जर आपण 10, 20, 25 रुपये किलो, 30 रुपये किलोला जर नुकसानीत जात असेल तर मार्केटिंग करा, जेणेकरून आत्ता मार्केटमध्ये कुठेही माल नाही आहेत. आणि जे काही गाडीवाले सांगतायत की गाड्या खाली होत नाहीत, त्यांना स्पष्ट सांगा की माझी गाडी इथंच उतरायची आणि तुम्ही गाडीबरोबर या. आणि जे चांगले गाडी मालक आहेत, चालक आहेत, जर आपल्याला गाडी आमच्याकडे कुठल्याही मार्केटला येत नसेल तर आम्हाला महाराष्ट्रात कुठेही सांगा. आपल्या 10-5 किलोमीटर आजूबाजूलाच आमच्याकडे चालणाऱ्या गाड्या, हजारो गाड्या आहेत की K D Choudhary Dalimb Yard Pune असेल, Nashik असेल, Indapur असेल, याला जोडल्या गेलेल्या आहेत. त्याच्या अचूकपणे आपल्याला माहिती देऊन कॅरेट सहित गाडी आणि योग्य भाड्यामध्ये आणि कुठलंही कमिशन न घेता गाडी आपल्याकडे जी 10-10, 15-15 वर्ष चाललेल्या गाड्या ह्या आपल्याला जोडून देण्याची ही जबाबदारी आम्ही स्वीकारू. पण या वर्षी जर फसलात तर पुन्हा कधीही आपल्याला हे दिवस येणार नाहीत, हे लक्षात घ्या. आणि म्हणून या वर्षी आपण फसू नये. पुढच्याही वर्षी जरी डाळिंबाचे पैसे झाले तरी ते किती होतील हे तुम्हालाही माहीत नाही, मलाही माहीत नाही, पण आज तरी तुम्हाला सांगतो, दिवाळीपर्यंतचा काळ आपल्यासाठी चांगला आहे. अगदी डोळ्यात तेल घालून जसं आपण चोऱ्या होऊ नये म्हणून राखण करताय, तसं डोळ्यात तेल घालून आपण मार्केटिंगची राखण करा आणि होणाऱ्या संकटापासून, येणाऱ्या संकटापासून नुकसानीच्या सावध राहून जागेवर जशी काळजी घ्या तसा मार्केटिंगची काळजी घ्या. हेच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.